शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत आता भरपूर साऱ्या नवीन जुन्या कंपनी देखील ॲड होणार आहेत. त्यातीलच एक कंपनी आहे C R I pump. तर या पंपाविषयी आपण जर सविस्तर माहिती घेणार आहोत. कंट्रोलर कोणत्या कंपनी येतो, विहिरीला कुठल्या प्रकारचा हेड घ्यावा, याचबरोबर तीन एच पीचं स्ट्रक्चर कसं आहे, पाण्याचं प्रेशर किती मारते, याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सी आर I पंपचा कंट्रोलर आहे, पाहू शकता तुम्ही. तीन एच पीचं स्ट्रक्चर आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्याचं म्हणणं असतं की तीन एच पीला प्लेटी किती येतात, तर तीन एच पीला सहा प्लेट येतात, पॅनल येतात मित्रांनो. मेड इन इंडिया अल्पेक्स सोलरच्या प्लेट येतात, पॅनल येतात मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तीन एच पीचा आपण हा मोटर आहे, ह्याला तीसचा हेड घेतलेला आहे विहिरीसाठी. सी आर I पंपच येतो मित्रांनो, स्वतःचं कंट्रोल आहे, स्वतःची मोटर आहे सी आर I पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, सकाळच्या आता दहा वाजलेले आहेत. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही तीन एच पीसाठी. शेतकरी मित्रांनो, सकाळच्या आता दहा वाजलेले आहेत. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही तीन एच पीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज सी आर I पंपाविषयी माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये जर सी आर I pump बसवला असेल तर सर्व्हिस कशी आहे हे नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. तर लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.